सर्वात प्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आपण आज छान अशी एक सुंदर लीळा ऐकणार आहोत. श्री गोविंद प्रभू हे पंचकृष्णपैकी चौथे अवतार आहेत. त्यांचे चरित्र आपल्याला जाणून घ्यायचं आहे. गोविंद प्रभूंचा अवतार, त्यांचा अवतार कार्य, त्यांच्या अवतार कार्यातील लीळा, खेळ क्रीडा, त्यांच्या जीवनामधील त्यांच्या अवतारातून प्रकट झालेल्या लीळा आहेत. त्या लीळांचा परामर्श आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचा आहे. अतिअगम्य लीळा त्या परमेश्वराच्या, गोविंद प्रभूंच्या सामान्य जीवाला जवळ करून अवताराच्या कार्यातून, आपल्या आचरणातून त्यांनी जे ईश्वर अवतार कार्याला समाजामध्ये आचरण सांगितलं आहे ना, ते गोविंद प्रभूंचा परिचय देत असताना आमचे गोसावी म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा त्या अवताराची महती वर्णन केलेली आहे. काय सांगावं त्या प्रभूंची प्रवृत्ती, कोण्या वेळेस कोण्या जीवाला काय दान देतील सांगता येत नाही, असं भगवंत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात. अतिशय सामान्य जीवाला जवळ करून त्यांनी अवताराच्या कार्यातून, आपल्या आचरणातून समाजामध्ये ईश्वर आचरण सांगितलं. ते ह्या अवताराचे विशेष आहे. विद्वान पंडिताला दातृत्व कोणीही करणं, पण सर्वसामान्य जवळ जाऊन त्यांच्यात मिळून मिसळून मोक्षाचे बीजारोहण कोणी केलं असेल तर ते श्री प्रभूंनी, श्री गोविंद प्रभूंनी केला. म्हणून श्री गोविंद प्रभूला वृद्धपुरामध्ये राऊळ माय व राऊळ बाप असं म्हणलं जात होतं. परमेश्वर नाथ आहे हो, पण जीवाने आधी अनाथ व्हावी की त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, सर्व मम ते देवं देवं. या श्लोकात परमेश्वराला माता म्हटलं आहे, पिता म्हटलं आहे, पण ते शब्द अंतःकरणातून नसतात. त्यात अनाथपणाची भावना नसते, ती हाकही परमेश्वरासाठी नसते. अशी भावना आपल्या अंतःकरणात उत्पन्न केव्हा होईल त्याची वाट परमेश्वर निढळावर हात ठेवून पाहत असतात. म्हणून कवी म्हणतात, निढळावरती हात ठेवूनी वाट चितो पाहिसी, पण मी इकडे वाढविल्या रे नरकाच्या राशी, दयाळा नरकाच्या राशी.
तो परमेश्वर निढळावर हात ठेवून आपली वाट पाहतो, कारण या जीवाचा खरा हितकारक माता पिता तो परमेश्वर आहे. म्हणून तो या क्षणाची आतुरतेने वाट पाहतो. जेव्हा अशी भावना निर्माण होते ना, तेव्हा जेव्हा अशी अनाथपणाची भावना निर्माण होते ना, तेव्हा आपण आपल्या परमेश्वराला सर्वस्व मानत असतो. तेव्हा ईश्वराला इतका आनंद होतो की त्याचे वर्णन शब्दात करणे शक्यच नाही, आपण शब्दात करूच शकत नाही. तोच आनंद आपण गोविंद प्रभूंच्या लेक जावईने या लीळेतून पाहूया. या लीळेतून ईश्वराने एका अनाथ सुनेला माहेरचे प्रेम दिले. देवाने आपल्या लीळेतून दाखवून दिलं परमेश्वर नाथ आहे. हो, पण जीवाने आधी अनाथ व्हावे की इथे देव एका अनाथ सुनेचे मायबाप झाले आहेत. अशीच एक अनाथ सून होती. तिला माहेरचे कुणीच नव्हतं, त्यामुळे तिला तिचे सासरचे लोक खूप सासरवास करीत होते. तिला हिनवत असे, तुला तर माहेरच नाही असे म्हणून तिला हिनवत होते, त्रास देत होते आणि त्याने ती अतिशय दुःखी होत होती. तिचं अंतकरण जळत होतं, तिला त्रास होत होता. श्री गोविंद प्रभूंच्या अगम्य लीळाची कीर्ती तेव्हा गावोगावी पसरलेली होती. तेथील स्त्रिया एकामेकीला सांगत होत्या कशा प्रकारे राऊळ दीनदलितांचे दुःख दूर करून त्यांना सुखी करत, म्हणून त्यांना राऊळ माय राऊळ बाप असं म्हणतात. एके दिवशी तिच्या पतीने तिला मारले आणि म्हणाला, जा आणि देवी कुठली, तुला तर माहेरच नाही. ती अशी रोज रोजच्या त्रासाला कंटाळलेली होती. तिला अत्यंत दुःख झालेलं होतं. तेव्हा तिला शेजारच्या स्त्रियांकडून ऐकलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या लीळेची आठवण होते आणि ती वृद्धपुरीच्या रस्त्यावर जायला निघते आणि म्हणते, राऊळ माय राऊळ बाप आणि वृद्धपूर माझे माहेर. ती पुढे चालते तितक्यात तिचा पती तिच्या पाठीमागून येतो आणि तिला म्हणतो, कुठे निघाली आहेस? तेव्हा ती माऊली म्हणते, तिचं उत्तर ऐका, ती म्हणते, मी माझ्या माहेराला चालले. तेव्हा तिचा पती म्हणतो, तुला तर माहेरच नाही. ती म्हणते, वृद्धपूर माझे माहेर आहे आणि तेथील ते राऊळ ते माझे मायबाप आहेत. ती पुढे चालते आणि तिचा पती मागे चालतो. चालत चालत असं ते चालत असतात आणि इकडे वृद्धपुरामध्ये श्री गोविंद प्रभूला अतिशय आनंद झालेला असतोय, खूप म्हणजे खूप. श्री गोविंद प्रभू म्हणतात, आज माझी लेक येणार आहे, अहो माझी लेक येणार आहे, तिच्या स्वागताची तयारी करा, माझी लेक आणि जावई येत आहे, तिला स्नान घाला, तिला गोडधोड खायला करा, तिला जेवायला करा, तिला साडी चोळी करा. परमेश्वर एक माय माऊलीसारखी, एखाद्या आईसारखी वृद्धपुरामध्ये सगळ्या भक्तिजनाला तयारी करायला सांगतात की आज माझी लेक येणार आहे.
कारण त्या अनाथ स्नेह श्री प्रभूला, श्री गोविंद प्रभूला अंतःकरणातून हाक मारली होती आणि तूच माझ्या माता पिता, तूच माझा हितकर्ता असं म्हणत ती वृद्धपुराच्या रस्त्याने चालत असते. असं चालत चालत वृद्धपूर येतं आणि इकडे भक्तिजनामध्ये चर्चा सुरू होती. श्री प्रभू बाबांची लेक आजपर्यंत तर आपल्याला कधीच कळलं नाही, आपल्याला माहीतही नाही. जेव्हा आबाईसाला विचारलं जातं की श्री प्रभू बाबांची गोविंद प्रभूंची लेक कोण आहे, तेव्हा आबाईसाई म्हणतात, असेल कोणी, असेल कोणी देवभाग्याची जी दर्शनाला येत असेल. तितक्यात तितक्यात श्री प्रभू बाबांची लेक जावई वृद्धपुरात येऊन पोहोचतात. तेव्हा तिचं स्वागत केलं जातं, तिला स्नान घालण्यात जातं, तिला गोडधोड जेवायला केलं जातं आणि साडीचोळी केली जाते. तेव्हापासून ते अनाथ सुनेचे माहेर हे वृद्धपूर झालं होतं. श्री प्रभू तिचे मायबाप झाले होते, राऊळ माय राऊळ बाप झाले होते. वृद्धपुरामध्ये सगळीकडे आनंद आनंद झालेला होता. अशा प्रकारे श्री प्रभू बाबांनी अनाथ सुनेला माहेरचे प्रेम दिले, माहेरचे आनंद दिला, तिला माहेरचे सुख दिलेलं आहे. त्या अनाथ सुनेला कोणी नव्हतं, तर तिने परमेश्वराला आपलं सर्वस्व मानलं आणि परमेश्वरही त्या अनाथाचे नाथ झाले आणि त्या अनाथ सुनेला माहेरचे सुख दिलं. अनंत ब्रह्मांड नायक ज्यांनी जातीयतेच्या शुक्लातून सर्वसामान्य जनांना मोक्षाचा, सन्मानतेचा आणि शांतीचा संदेश दिलेला आहे, असे आपले श्री गोविंद प्रभू. आज या लीळेतून तुम्हाला खूप चांगला संदेश मिळाला असेल. तर त्यावरती छोटीशी 2-3 गीत आहे, ते आपण म्हणूयात, ऐकूयात. रिद्धपुरी नांदे प्रभू अवतार, रिद्धपुरी नांदे प्रभू अवतार, अनाथ सुनेला दिधले प्रेम माहेराचे, दलितासी दिधले पाणी दाखवून तेथे, चमत्कार घटित सारा आहे खरोखर, रिद्धपुरी नांदे प्रभू अवतार, रिद्धपुरी नांदे प्रभू अवतार. दंडवत प्रणाम, धन्यवाद. तुम्हाला ही लीळा आणि हे लीळायुक्त छोटंसं गीत कसं वाटलं आहे ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच लीळा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.